टिकली is mandatory. काय करतेस?
बाय. आजारी पेशंट जेव्हा असं काहीतरी कॅमेरा घेऊन येतं तेव्हा जरा शॉक बसतो.
काय करतेस बोल.
हे मम्मीनी तुझ्या शटअपच केला काय? मम्मीने सकाळी कोथिंबीर निवडून ठेवली, त्यात तिखट मीठ जे काही कोथिंबीर वड्याला लागतं ते सगळं घालून ठेवलं होतं. त्याला मुहूर्तच लागत नव्हता. मग आम्ही आज डोसे करणार आहे, बटाट्याची भाजी करणार आहे आणि चटणी करणार आहे. तर मी लावलेत बटाटे, मग तोपर्यंत म्हटलं हे मळून ठेवावं पीठ. तर तेवढंच नंतर मग मी आल्यावर, अगं राहू दे कुकरशी खेळू नको, उद्या शिट्टी, बटाटे शिजणार नाही. तर असं करतोय आम्ही आता. तर तुम्हाला डोसे पण दाखवणार आहे मी. त्या दिवशी आम्ही केलेलं पीठ, ते इडल्या केल्या होत्या, त्याचं पीठ आम्ही ऑफकोर्स ठेवतो आणि संडे एखादा बघून असं काहीतरी करतो. प्लॅटर डोस्याचे करणार आहे आज. तर डोसे, बटाट्याची भाजी आणि काय खायचंय तुला? <laughs> आम्ही दोघींच्या पण तोंडाला चव नाहीये आणि दोघींचे पण घसे जाम झालेत. तर ती आजारी पडली, काल पप्पांना त्रास झाला, आज मला होतोय. मला अशी आतून कणकणी यायला सुरुवात झालेली आहे, पाय बी जाम झालेले आहेत.
आज लगेच गोळे घेऊन ये.
हो, गोळी घेणार आहे मी आज. तर आता हे मळून झालेलं आहे माझं, आता ठेवते मी असं, मम्मी आले की.
माझा तर अवतार कसला घाण झालाय, तरी मी आता टिकली लावून आले.
आणि
Hello, welcome back to my channel. Okay, after long time मी असा इंट्रो दिलाय.
गोळ्यांचा असर आहे.
गोळ्यांचा असर पडला माझ्यावर. आणि मी आज किती तास झोपले? 3 तास झोपले. 3 वाजता झोपले होते, 6 वाजता उठले.
गुड गुड गर्ल.
खूप झोपून घेतलं मी आज संडे तर, कारण की सकाळीपासून मला परत त्रास सुरू झाला होता. जरा विकनेस तो राहतो ना, तोच त्रास देतो खूप जास्त सत्य. तर दीदी आता कोथिंबीर वडीचं मळतीये. कोथिंबीर वडीचं मळतीये आणि ती आता येईल इकडे. बटाटे पण लावलेत तिने. मम्मी पप्पा गेलेत वॉकला. 100 वर्ष आयुष्य. मम्मी, मी आता जस्ट म्हणलं की नाही का मम्मी पप्पा वॉकला गेलेत आणि ते आले. दाखवते दाखवते.
हाय.
आज काय फ्रेश
<laughs>
आणि तुला आजकाल मी काय आणलंय?
काय आणलं?
टॅबलेट.
<laughs> आता तोच खाऊ आहे माझा टॅबलेट. आणि ही बघा लवकर येत नाही घरात, सगळ्यांची बोलून येते. सगळ्यांना चांगलं वाटलं मी लॉक करते तर.
पुन्हा एकदा आमची आकांक्षा ब्लॉक करते आम्हाला फार. थोडंसं भिजलं जाताना थांबलो.
पुन्हा एकदा म्हणजे <laughs> तर दीदी बनवते कोथिंबीर वडी.
वाव.
बटाटे पण लावलेत तिने.
हो
मम्मी आली.
या आमची रुक्मिणी आली.
क्या हुआ?
कानातलं बघा आज कसं काय.
वड्या करते का?
लेकरू लेकरी नाही ती.
मग काय लेकरूच आहे मी.
मम्मी आज किती छान दिसते.
हो, आज का नाही कानातलं घालून
नाईस.
म्हणून
ती छान.
छान वड्या करा.
झालं आता.
खाऊन बघ.
खाल्ल्या
आम्हाला तर काय कळणारच नाही.
का परत मस्तपैकी.
पूर्ण हे झाले माझ्या
आणि हे मी आलं लसूण मिरची थोडीशी कोथिंबीर जिरे आणि मीठ असं वाटून घेतलंय आणि मी हे टाकते आता.
झणझणीत.
बस है ना, कारण बटाटा कमी आहे.
आणि इकडं
तर मी आता चमचा नाही घेतलेला हलवायला. काय गरम आहे.
काय चाललंय बघू दे तिकडं. काय चाललंय कुसूर कुसूर.
काय ना आपल्या संसाराच्या गोष्टी.
हे पण टाकते त्याच्यासोबत, म्हणजे दोन्ही एकत्र होते. फोडणी हिंगाची मस्त होते.
आता मीठ टाकायचं
कढीपत्ता हिंग जिरे अशी फोडणी करायची.
आणि इग्नोर करा माझा अवतार.
इग्नोरच करा, फक्त भाजीकडे लक्ष द्या.
तर कांदा परताना कधी पण मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर शिजतो.
आणि हिची ही टिप खूप जण फॉलो करतात आणि हे पण दिले, काय म्हणतात की आकांक्षाचं आम्ही तेवढं
हा, फॉलो कर, रिव्ह्यू पण दिलेला आहे. ऐकलं म्हणजे केलं.
तुझं काय ग मध्ये मध्ये इकडं.
बघ, लावते ना बरोबर.
गोल झाला.
दीदीने मस्त असा डोसा बनवलेला आहे, क्रिस्पी क्रिस्पी. आता मम्मीची रिॲक्शन बघू आपण.
खावा आता सगळ्यांनी.
ओपन करून बघ.
वा वा वा, छान.
आता पप्पांचं पहिलं मान. छान.
एकदम कुरकुरीत.
मस्त.
वा.
एन्जॉय.
आणि परत पत्र्यावर म्हणते अमुक म्हणते. काय झालं? तुझ्या गोळ्या बंद करून टाक आणि उद्या काय प्रॉब्लेम झाला तर मला सांगायचं नाही, तुझ्या आईला आणि बहिणीला सांगायचं सगळं, लक्षात ठेव.
दाखवते चीक दाखवते. आ कर, आ कर एकदा. माग सरक. हिला आहे ना गोळी, हिला गोळी दिली डॉक्टरांनी. तिची गोळी पडली का बघ. हिला डॉक्टरांनी गोळी दिली आहे आणि तिला ती गोळी खाल्ली की उलटीसारखं होते, कारण ती गोळी कडू आहे. आणि तिचं तोंड बघा. येडे का तेव्हा तर ती रडते. शी, सगळे दात पिंक झालेत तुझे. आणि ही पप्पांना व्हिडिओ कॉल करून दाखवलं. पप्पा वरती होते आमचे, तर पप्पा पण रागारागात खाली आले, कारण त्या गोळ्या तिला महत्वाच्या आहेत आणि ती घेत नाहीये त्या गोळ्या, फेकून दिल्या. आणि हे माहित नाही मम्मीला, मम्मी तिच्यात सहभागी आहे. हिने परवा रस्त्यावर फेकून दिली गोळी आणि हे पप्पांना माहित नाहीये. आता हे कळल ब्लॉगवरून.
तिथंच दिली मी परत फेकून.
आणि मला म्हणले गप्प बस, सांगू नको, तुला जे पाहिजे ते दिल.
तर असं सगळं झालंय आणि मला पण आता आजारी आहे मी पण. तर ही अशी रडती आहे तो बस. रडायचं नाही, घ्यायच्या गोळ्या. आणि ती एवढी मोठी गोळी आहे.
मी नाही घेणार.
मी तिच्यापाशी गेले आणि तिच्या तोंडातल्या गोळीच्या वासानेच मला चक्कर आली.
मम्मी कशी करत असेल, मला रडायला येत.
तिकडे आत मला आवाज आला उलटीसारखा. <laughs> म्हणले ही उलटी केली काय हिने तिथं बसून. पण महत्वाच्या गोळ्या आहेत Aakanksha, त्या घ्याव्या लागतात. उगाच डॉक्टर येडेत का गोळी द्यायला? काहीतरी विचार करूनच दिल्या असतील ना गोळ्या.
एवढी मोठी गोळी रोज खायची कोणी सांगितलं मला खाणार गोळी.
काय मला बारकी दे.
मम्मी तू माझ्या बरोबर चल पुढच्या वेळेस आणि त्यांना म्हणायचं गोळ्या छोट्या द्यायच्या, त्या पण पाण्याबरोबर घ्यायच्या. मी चोकून बिकून काय खाणार नाही.
चल किती वाजता?
मी 1000 गोळ्या खायला अशा पाण्याबरोबर. मम्मी कसली
गाईज, आम्हाला जर भाऊ असता तर तो कसा दिसला असता तर तो बघू आपण.
कसा दिसतोय? मी कसा दिसतोय?
छान छान.
हे बघा, असा भाऊ असता माझा, एवढा घाण दिसणारा
ए दोन टाटले.
तो शिवा नाही का, शिवा शिवा मग खेळता.
मी कसा दिसतोय?
छान.
असा भाऊ असता आम्हाला. कानातले घातलेला, गळ्यात चैनी, छपरी.
आले आले आले.
छपरी छपरी दिसते आकडे.
रेड रेड रेड.
आई मी छपरी दिसतोय का?
हो, टपोरी टपोरी छपरी.
तुझा मुलगा टपोरी असत.
टपोरे.
अगं तिथं हे नाही ना, जागा नाही एवढी.
काय नाही.
शी जेनझी. कानात बाळ्या आहे, कानात टोचलेलं, नाकात टोचलेलं, असं भाऊ
ते पण दोन दोन. आजकाल नाकात पण घालतात.
असं घालते इथे इथं घालायला पाहिजे.
ए मानसी, ते ब्लॉग हे कर ना तू, ब्लॉग एडिट कर.
ए, तिकडे बघ ना.
हा, असं केस छान.
ब्लॉग काढता
थांबे
अगं बाई कशी
येईल.
मम्मी, पिक्चर लावायचा आहे मागो.
मला ब्लॉग बघायचा.
मी कशाला घातले अशी केस?
नाही, मला पिक्चर बघायचा आहे.
मला ब्लॉग बघायचा.
नाही.
अय कसं दिसतंय?
चांगलं.
पप्पी दे.
नको तसलं काय.
पप्पी दे मग. तसलं काय? पप्पी दे.
चला गाईच, बहुतेक आमच्याकडे काय आलंय, माझी तब्येत बरी नाही, मी आजारी आहे. आला वाटतं, आवाजावरून कळत असेल तुम्हाला. दुर्वाला आलाय, दुर्वाला. इकडे आला, लवकर ये मग.
गाईज, आमच्या इथं धुकं आलंय, धुकं धुकं. हे बघा, 5 किती वाजले? 6:30 वाजता धुकं आलंय आमच्या इथे. तिकडे का नाही आला तो बाबा? तर आमच्या इथं आता ती मुवमेंट झाली होती. तू खरं व्हिडिओ करायला पाहिजे होता. दाटले धुके, जाऊ शकते अजून पण बाहेर.
गाईज, आमच्याकडे संध्याकाळी धुकं साचले.
धुकं आले आणि खूप दिवसांनी आला हा दुरांडेवाला, दुर्वाला.
हो, वर्षांनी.
लहानपणी पहिले आम्ही त्या दुर्वाल्याच्या मागं पडायचो गावात असताना.
नाही, इथं पण गावातलं मला नाही आठवत.
हा, गावात पण पळायचो आम्ही आणि इथं पण. तसं आम्ही इथं लहानपणीपासूनच आहे. आकांक्षा तर खूप लहान होती तेव्हापासून इथं. मी तिसरीला होते.
मी बस पहिली
हा, तर मी असंच ते आलं म्हणून ब्लॉग चालू केला. नाही तर आमची कुणाचीच कंडिशन नाही आहे ब्लॉग चालू करायची. सगळे आजारी होतो आम्ही, आजारी आहोत. डोळे कसे दिसतात माझे.
म्हणून गुरुवारी आले.
हो, त्यांना कळलं हा एरिया आजारी आहे म्हणून ते आले. तर चला, बाय बाय. आम्ही बघतोय लाफ्टर शेफ, आमचं फेवरेट.
हॅलो गाईज, जेव्हा मी वेगळा टॉप घालते म्हणजे ड्रेस घालते तेव्हा मी व्हिडिओ करत नाही आणि त्याच कपड्यावर असते तेव्हाच मी कॅमेरा <laughs> उचलते. काल मी वेगळ्या ड्रेसवर होते तर काहीच नाही व्हिडिओ केला.
काल तुझा
वेगळ्या ड्रेसवर असताना आपण व्हिडिओच नाही करत.
मूड पण डिपेंड आहे ना, मूडवर पण डिपेंड.
आणि आता आहेत आमच्या घरातले, मी आजारी होते, नंतर माझ्यामुळं पप्पांना झालं, पप्पांच्या नंतर दीदीला, मम्मीला नॉर्मल आहे, नॉर्मल, तिला नको व्हायला काय. तर सगळ्यांचं असं नाही का चव गेली आजारी असल्यामुळं. तर आता बनवते आम्ही सूप, म्हणजे मी बनवते, दीदी मला हे करून देते, कट करून देते चॉपिंग, आणि आम्ही ते चॉपस्टिक वगैरे सगळं करणार आहे. चॉपस्टिक, चॉप्सी, हां, म्हणजे ड्राय नूडल्स पण बनवणार आहे जे सूपमध्ये वर असतं.
चॉप्सी ना, हा ड्राय नूडल्स बनव.
<laughs> कारण की मला त्याचा प्रोनाऊन्स नाही माहिती काय म्हणतात नीट खरं. तर ते बनवणार आहे ड्राय नूडल्स. आणि इथं ती उकळायला ठेवते आणि मस्तपैकी आता चुम्मेश्वरी सूप बनवणार आहे. कारण की आम्हाला, हां, आमच्या फॅमिली सगळ्यांना जास्त खूप आवडतो मंचाव सूप.
ते आवडतं आपल्याला.
आम्ही बाहेर गेलो की तेच ऑर्डर करतो आणि पार्सल पण आणतो कधी कधी. तर चला बनवूया मस्तपैकी सूप.
जास्त झालं चायनीज भेळ करू.
असं कोणा कोणाला चटपटीत खाऊ वाटतं आजारी असल्यावर.
आम्ही मॅगी पण काल आहे ना अशी सूपवाली केली होती, म्हणजे हिने केली होती, तर ती पण छान झाली, एकदम तिखट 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 मॅगी केली ती.
हो, सर्दीसाठी आम्ही मॅगी खातो.
हो, सर्दीसाठी मॅगी खायची कधी पण, ते पण रस्स्यावाली, not a कोरडी मॅगी.
शेजवान चटणी, सॉस.
हां, मस्त छान लागते. तर चला आता मी सूप बनवते. मला खरं तर सुरळीच्या वड्या बनवायच्या होत्या, कारण की पप्पा तर खूप दिवस झालं पप्पांना खाऊ वाटते सुरळीची वडी. तर आता बघू उद्या. तर मी आता सूप बनवून घेते पहिले, चटपटीत खाऊ वाटते त्यांना.
पिऊ वाटतं सर्दीमुळं.
पिऊ वाटते. आणि सर्दीचं तुम्ही जर आजारी असाल तर हॉटेलमध्ये जावा, आता तुम्हाला घरी कोण असेल सूप बनवणार तर त्यांच्याकडनं सूप बनवून घ्या, ते पण मंचाव. आपण व्हेजिटेबल सूप वगैरे तसं काही कधी पिलं नाही ना.
ते आवडत पण नाही आम्हाला.
टोमॅटो सूप पण नाही आवडत मला, म्हणजे मला एकदा असं प्यायचं आहे टोमॅटो सूप.
टोमॅटो सूप मी एकदा ट्राय केलेलं आहे.
ते टोस्ट भेटतो त्यात बघ, ते एकदाच ट्राय केलंय, मला आता टेस्ट पण नाही आठवते.
हा, बहुतेक तू होतीस माझ्यासोबत.
मला टेस्ट नाही आठवते पण टोमॅटो सूपची. तर बघू आपण एकदा पिऊन बघू. पालक सूप पप्पांनी घेतलं होतं I think so ना.
आपण टोमॅटो सूप आणि पप्पांनी पालक सूप असं घेतलं होतं एकदा, खूप खूप आधी.
खूप आधी, म्हणजे लहानपणी, बचपन में. <laughs> तर मंचाव सूपच आम्ही शक्यतो हे करतो. तर चला रेसिपी शेअर करते मी तुमच्यासोबत. इथं मी काढून ठेवलेले आहेत 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ, आणि हे इकडे हे बॉईल होते नूडल्स. आणि इकडे आहेत पप्पा आजारी, आणि ही चिरते इथं कोण म्हणते गाणं. आणि इकडे पप्पा आजारी आहेत. तर आता मी सूप करणार मस्तपैकी, तर तुम्ही ठणठणीत बरे होतात बघा. आणि हे आम्ही हे लावले कापूर, कापूरदानी, ह्याच्यात कापूर आहे, येतंय का नाही ह्याच्यातनं काय?
ओके, आता बरीच प्रोसेस पुढे आलेली आहे. तर आम्ही हे नूडल्स उकळायला ठेवले होते, ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं होतं हिनी.
झालाय वॉश पण आता नाही.
आणि इकडे इकडं हे तळतं आणि इकडे साईड बाय साईड सगळ्या व्हेजिटेबल परतवून घेते. तर कांदा, कोबी, लसूण, आलं, ढोबळी मिरची, थोडीशी मिरची आणि ही एकदम बारीक चिरलेली कांद्याची पात आहे.
कांद्याची पात. The mess, हो मेस शिवाय काहीच नाहीये. आणि हे बघा इकडं आता उकळी फुटल आता, तर त्यात मी ॲड केलेलं आहे कॉर्नफ्लॉवर पीठ पाण्यात मिक्स करून ह्याच्यातनं. आणि इकडे ना फ्राय करते नूडल्स, आणि ते असं होतंय. तर हे क्रॅक करून ह्यात टाकायचं, म्हणजे जेव्हा आपण घेईल तेव्हा.
कॉर्नफ्लॉवर ओतलं की कलर हे होतो, व्हाईटिश होतो जरा. तर आता अजून एकदा परत एकदा उकळी फुटली की ब्लॅक होणार ते सूप. तो स्टे ट्यून. तर गाईज असं मस्तपैकी झालेलं आहे सूप, एवढं आटून मस्तपैकी असं केलेलं आहे. आणि हे बघा कन्सिस्टन्सी बघा तुम्ही. <laughs> आणि हे ड्राय नूडल्स आता मी पप्पांना देते. आणि ह्याच्यावर मस्तपैकी कांद्याची पात and dry noodles. Dry noodle, वा कमाल, एकदम हॉटेलसारखं दिसत आहे.
रामकृष्ण हरी.
वासुदेव हरी. हे बघा, घ्या बरं तुमच्या हाताने.
पोरीने माझ्या केलं, मी सांगितलं म्हणून.
आता तर ते टेस्ट करून दाखवा, सांगा मला कसं झालेलं आहे. गरम आहे, खाली ठेवा बाउल, नाही तर भाजल. तुम्हाला डिश देऊ का खाली असे?
वा,
<laughs>
एक नंबर.
मस्त वाटते ना?
हम्म. आणि आणि हे चांगलं आहे ना, 1000 पणाला.
ते नूडल्स टाकू अजून तुम्हाला? हो, हे बघा आता असं हे तर खूप मस्त वाटतं, खावा मस्त.
बस, मस्त मस्त, एक नंबर. Thank you.
मम्मीला चला ना, मम्मीला हे करू.
गरम आहे बरं का.
गरम आहे, फुंकून प्या. प्या तुम्ही पप्पा. पप्पांना खूप आवडलं, मला खूप आवडलं. <laughs>
एकच नंबर झाला.
छान झाले का?
मस्त झालं.
असं हॉटेलसारखं झाले का मम्मा?
हम्म.
म्हणजे ती तर चव आपण काय, हा ती काय आपण हे नाही करू शकत, पण चांगलं आहे ना, तुम्हाला आवडलं ना?
नाही, ते तर वेगळेच असते. हम्म. पण हा, हे चांगलं आहे.
चव आली का तुला? तिला देऊन येते सूप. माझा हात पूर्ण तेलकट झालेला आहे.
वाव, सूप आलं.
बघ कसं वाटतंय.
हा कलर एक नंबर आलाय, मस्त.